पंढरपुरात भीमा नदीने आता इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे भीमा नदीच्या वाढत्या पाण्याच्या प्रवाहाने व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर या परिसरातील घरांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली. सध्या पंढरपुरात 125 कुटुंबांचे स्थलांतर करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत आणखीन 1.75 लाखाचा विसर्ग पंढरपुरात येत आहे. त्यामुळे भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ लागलेली आहे. भीमा नदीची पाणी पातळी ही दर तासाला 4000 क्युसेक्स पद्धतीने वाढत आहे. त्यामुळे पंढरपूरच्या सखल भागामध्ये पाणी शिरसुरू लागले आहे. दुपारपर्यंत पंढरपूरमध्ये 1,80,000 क्युसेक्स पाणी येऊ शकतं. त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. नगरपालिकेने जवळपास 100 कुटुंबांचं आता स्थलांतर केलेलं आहे आणि गरज पडली तर आणखीन कुटुंबाचे स्थलांतर करावं लागणार आहे. पंढरपूरच्या ग्रामीण भागात सुद्धा महसूल प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला, काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून केले आहे. नदीकाठचे सर्व 8 घाट बंद केले आहेत. भाविकांनी स्नानासाठी नदीपात्रात जाऊ नये असे आवाहन करण्यात आले.